नमस्कार मित्रांनो, Rahul Goat Farm यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून सुबाभूळवर कोणता रोग येतो व त्यापासून आपले नुकसान काय होणार आहे हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुबाभूळीवर सर्वात भयंकर असा हा रोग आहे, त्या रोगाचे नाव आहे मावा. तर मित्रांनो, मावा रोग आल्यानंतर तुम्हाला सुबाभूळीच्या झाडावर काळे किडे दिसतात किंवा हिरव्या रंगाचे किडे दिसतात आणि चिकटासुद्धा जास्त प्रमाणात पडतो. मित्रांनो, सुबाभूळीची जी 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 कवळी पाने असतात मित्रांनो, त्या कोवळ्या पानावर हा मावा रोग येतो. तिथे चिकटा जास्त तुम्हाला दिसतो किंवा हे हिरव्या रंगाचे किंवा काळ्या रंगाचे किडे दिसतात. तर आता तुम्हाला याची लक्षणे काय काय सांगतो. तर मित्रांनो, सुबाभूळीची जी कवळी पाने आहेत तर मित्रांनो, त्या पानांची वाढ थांबते आणि वाढ थांबल्यानंतर तुम्हाला नवीन फुटवा थोडाही दिसणार नाही. सुबाभूळीची पानं वाकडी होतात, पिवळी होतात आणि काळी होतात आणि चिकट होतात. आणि मित्रांनो, सुबाभूळीचे जे खोड आहे त्यावर मित्रांनो तुम्हाला बुरशीसारखा थर आलेला दिसेल. आणि जो सुबाभूळीचा जो शेंडा आहे कोवळा वरच्या सगळ्यात वरच्या बाजूला, तिथे तुम्हाला मावा किड्यांची खूप गर्दी दिसणार, तिथे तुम्हाला भरपूर असा किडे दिसणार. आणि मित्रांनो, सुबाभूळीची जी फांद्या ज्या फुटणार आहेत त्यांची संपूर्णपणे वाढ थांबते आणि पाने गळायला चालू होतात. त्यावर तुम्ही लवकर उपाय नाही केला तर झाडाची संपूर्ण पानगळ होऊन जाते. मित्रांनो, मावा रोग आल्यानंतर तुम्हाला त्या सुबाभूळीच्या झाडावर लहान लहान काळ्या मुंग्या तुम्हाला भरपूर दिसणार, कारण ते हिरव्या रंगाचे व काळ्या रंगाचे जे किडे आहेत ते किडे खाण्यासाठी मुंग्यासुद्धा भरपूर त्या तुम्हाला झाडावर दिसणार. आणि मित्रांनो, हा रोग तुम्हाला शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त दिसणार. हा रोग सुबाभूळीवर उन्हाळ्यामध्ये येत नाही किंवा पावसाळ्यामध्ये येत नाही, तर थंडीच्या दिवसामध्ये येतो. जर तुम्ही मावा रोगावरील लवकरात लवकर फवारणी केली तर तो रोग तुम्हाला तुमच्या नियंत्रणात येणार आहे. समजा तुम्ही लवकर फवारणी नाही केली आणि तो रोग जर जास्त वाढला किंवा पाने फांद्या अशा जर गळून गेल्या किंवा पाने पिवळी झाली तर तुम्हाला काय करायचं आहे, तर त्या पिवळी झालेली फांद्या ज्या आहेत ते तुम्हाला सर्व कट करून टाकायचे आहेत. आणि जर तुम्ही लवकरात लवकर जर लक्ष देऊन तुम्ही जर त्यावर उपाय केला किंवा फवारणी केली तर तो रोग नियंत्रित होणार आहे. आणि मित्रांनो, फवारणी करतानासुद्धा जो तुमच्याकडे पंप असतो, फवारण्याचा पंप असतो, त्याने फुल प्रेशर करून तुम्ही फवारणी करायची आहे. कारण जे झाडावर जे लहान लहान किडे असतात, मुंग्या असतात, त्या सर्व खाली पडल्या पाहिजेत. आणि मित्रांनो, तुम्ही फवारणी करताना एक तर सकाळी करा किंवा संध्याकाळी फवारणी करा.
जर तुम्हाला सुबाभूळीवर रोग येऊ नये, रोग येतो पण कमी प्रमाणात येतो. जर कमी प्रमाणात रोग येण्यासाठी मित्रांनो सुबाभूळीमध्ये योग्य अंतर ठेवायचे आहे. मित्रांनो, आमचासुद्धा 1 एकर सुबाभूळीचा प्लॉट आहे. तर मेन म्हणजे मी काय करतोय, थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येक वर्षी मावा रोग येतोय, पण मावा रोग आल्या आल्या फवारणी करायची. फवारणी रोग आल्या आल्या जर तुम्ही फवारणी केली तर तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. तुमची सुबाभूळीची वाढ चांगली होईल आणि रोग पण निघून जाईल. जर तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केले तर तुम्हाला नंतर खूप तुमचे नुकसान होणार आहे आणि शेळ्यांचे संगोपन किंवा चारा व्यवस्थापन तुमचे बिघडून जाणार आहे.